आलापल्ली मार्गावरील लक्ष्मण नाला पुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे गंभीर अपघाताची शक्यता असल्याने हे खड्डे लवकर बुजवावे अशी मागणी नागरिकांकडून गेल्या अनेक दिवसांपासून केली जात आहे. परंतु याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. अहेरी ते प्राणहिता पोलीस कॅम्प रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम मागील 8 महिन्यांपासून रखडले आहे. फक्त गिट्टे टाकून पहिला थर टाकण्यात आला आहे, मात्र लक्ष्मण नाला पुलावरील खड्डे मात्र बुजवण्यात आले नाही. अहेरीवरून आलापल्लीकडे दररोज शेकडो विद्यार्थी, नागरिक ये जा करतात. मात्र खड्ड्यांमुळे वाहने चालवावे कसे असा सवाल नागरिकांपुढे उभा राहत आहे. दुचाकी वाहनधारक खड्डे चुकवून कडेने जाण्याचा प्रयत्न करतात, मात्र तोल जाऊन दुचाकी किंवा चारचाकी वाहन व अन्य वाहने नाल्यात कोसळून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. अहेरी ते प्राणहिता पोलीस कॅम्पपर्यंतच्या रस्त्याचे काम मागील 8 महिन्यांपासून रखडले आहे. सदर काम रखडण्यास जबाबदार कोण असा सवाल नागरिकांचा आहे. सदर रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम लवकर पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांकडून नेहमीच केली जाते. अहेरी तालुक्यातील अनेक रस्त्यांची सध्या चाळण झालेली आहे. पावसाळ्यापूर्वीच सदर रस्ते दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु रस्त्याच्या डागडुजीला बगल दिल्याने लक्ष्मण नाल्याजवळचा रस्ता सुद्धा दुरावस्थेतच राहिला. यामुळे अहेरी व आलापल्ली ये जा करणाऱ्या नागरिकांमध्ये प्रचंड मनस्ताप व्यक्त होत आहे.